बीड पुन्हा एकदा हादरलंय देशमुखांसारख्याच घडलेल्या एका घटनेमुळे. अंबाजोगाईत एका विद्यार्थ्याचं अपहरण करून त्याला वेगवेगळ्या तीन ठिकाणी जाऊन चौघांनी बेदम मारहाण केली आणि याही घटनेत पुन्हा एकदा राजकीय कनेक्शन समोर आलंय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. बीडच्या अंबेजोगाई शहरात एक धक्कादायक घटना घडली. एस टी प्रवास करणाऱ्या एका विद्यार्थ्याचं अपहरण करण्यात आलं आणि जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण एकदाच नाही झाली, तीन वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्याला तितक्याच अमानुष पद्धतीनं मारलं गेलं आणि ही मारहाण अगदी क्षुल्लक कारणावरून घडली. झालं असं की बीडवरून अंबेजोगाईला बसमध्ये जात असताना बसमध्ये थुंकल्याच्या कारणावरून एका महिलेशी या विद्यार्थ्याचा वाद झाला. यानंतर ही बस अंबेजोगाई शहरात पोहोचताच चार जणांनी बसमध्ये घुसत विद्यार्थ्यासह त्याच्या मित्राला मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी वाहक आणि चालकानं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु या चौघांनी कुणाचंही न ऐकता त्या दोघांना खाली उतरवलं आणि मारहाण सुरूच ठेवली. या मारहाणीत संदेश सावंत हा गंभीर जखमी झाला असून त्याला एस आर टी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान त्याचा मित्र राहुल केंद्रे याच्या फिर्यादीवरून अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात ऋषी शिंदे, लखन जगदाळे आणि निकेश जगदाळे तसंच बालाजी जगदाळे या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान उपचार घेतलेल्या संदेश सावंत यानं आपल्याला अंबेजोगाई शहरात वेगवेगळ्या तीन ठिकाणी घेऊन जात मारहाण केल्याचं म्हटलंय. त्यामुळे हे प्रकरण धक्कादायक मानलं जाते आणि या प्रकरणात ट्विस्ट आणि राजकीय कनेक्शन देखील समोर आले. या विद्यार्थ्याचं अपहरण करून त्याला मारहाण करणारे आरोपी हे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि केज विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार Namita mundada यांचे सासरे nandkishor mundada यांचे निकटवर्ती असल्याचं बोललं जाते. या त्या आरोपींसोबतचे मुंदडा यांचे फोटो देखील सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. दरम्यान या चार आरोपींविरुद्ध अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून तीन आरोपींना पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीने ताब्यात घेतलंय, तर आणखीन एक आरोपी अजूनही फरार आहे. दरम्यान पीडित विद्यार्थ्यानं पालकमंत्री अजित पवारांकडे आरोपींना शिक्षा करण्याची मागणी केली आहे. पण या घटनेनं पुन्हा एकदा बीडमध्ये कायद्याचा धाक उरलाय की नाही असंच म्हणण्याची वेळ सामान्य नागरिकांवरती आली आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे प्रकरण राज्यातच नाही तर देशात गाजलेलं असताना पुन्हा एकदा असाच प्रकार, धक्कादायक प्रकार बीडमधून समोर आलाय. त्यामुळे अशा घटनांना बीड पोलीस कधी आळा घालणार हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.
सदरील विद्यार्थी हा त्याच्या मित्रासोबत बीडवरून येत असताना तो ज्यावेळेस यशवंतराव चौक येथे उतरला त्यावेळेस चार चार अज्ञात अनोळखी इसमांनी त्यास बसमधून खाली खेचून काठी आणि दगडांनी मारहाण केली होती. तसेच त्याला मोटरसायकलवर आणि त्यानंतर फोर व्हीलर गाडीमध्ये घेऊन जाऊन त्याचे अपहरण केले होते. सदरील घटनेनंतर तात्काळ आम्ही त्या ठिकाणचे C C T V footage तसेच घटनास्थळी हजर असणारे काही गोपनीय इसम यांच्याकडून तात्काळ माहिती घेऊन सदरील जे आरोपी होते अनोळखी चार आरोपी त्यांची नावं निष्पन्न करून त्यातील तीन आरोपींना तत्काळ अटक केलेली आहे आणि तसेच जखमींना जो जखमी होता संदेश सावंत यास उपचारकामी एस आर टी आर रुग्णालयात भरती केलेला आहे.
अ, जो एक आरोपी राहिलेला आहे त्या संदर्भामध्ये काय माहिती आहे?
सदरील एक आरोपी हा फरार असून त्याबाबत सपोनी ज्ञानेश्वर यांचे एक पथक तयार केलेलं आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्यात येईल. तीन आरोपी अटक केलेला असून त्यांचा पोलीस चार दिवसाचा पोलीस कोठडी रिमांड होता, तो संपलेला असून आता ते न्यायालयीन कोठडीत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.